माती, बांबू आणि लाकूड यांसारख्या नैसर्गिक घटकांचा वापर करून बांधलंय हे Vasundhara Eco Friendly House. तळ कोकणातील परुळे गावात अमित तेली यांनी हे घर बांधलं आहे. घराच्या आवारात शेणाने सारवलेलं एक छोटंसं खळ असून त्यावर तुळशी वृंदावन उभं केलं आहे. घरासमोर असलेल्या मोठ्या आंब्याच्या झाडामुळे पूर्ण घरावर कायम सावली असते. घराच्या भिंती मातीच्या असून छप्पर हे लाकूड आणि नारळाच्या झावळ्यांनी बनवण्यात आलं आहे. या घराची जमीन पूर्णपणे शेणाने सारवली आहे. घरात हवा कायम खेळती राहील अशी या घराची रचना करण्यात आली आहे. जुन्या मातीच्या घरात असलेली खोरणं, खुंटी देखील या घरात आहेत. अमित हे स्वतः फाईन आर्ट्सचे विद्यार्थी असल्याने त्यांनी काढलेली सुंदर चित्रे या घराची अजून शोभा वाढवतात. सोलार पॅनल्सच्या मदतीने इथे वीज निर्मिती देखील केली जाते. स्वयंपाकघरात आधुनिक उपकरणांऐवजी मुसळ, जातं, शेवगा, पाटा, वरवंटा वापरले जातात. त्याचबरोबर तांब्याची आणि पितळेची जुनी भांडी देखील इथे आहेत. इथे आलेल्या पर्यटकांना अमित अस्सल मालवणी जेवणाचा आस्वाद देतात. तुम्हाला देखील या इको फ्रेंडली घरात येऊन एक सुंदर निसर्गरम्य संध्याकाळ अनुभवायची असेल तर या नंबरवर अमित यांना संपर्क करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी नक्की फॉलो करा The Better India Marathi पेजला.